केला आणि त्यांना असलेली अधिकार क्षेत्रातली मर्यादा ही सगळी डोळ्यासमोर ठेवून त्यांनी आजचा जो निकाल दिलेला आहे त्यामध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून समाधानी आहोत.
अ, परंतु जी ज्या आपल्या याचिका होत्या पलीकडच्या आमदारांना अपात्र करा अशी मागणी करणाऱ्या, त्या सुद्धा रद्दबातल केल्या.
नाही, त्या बाबतीमध्ये दोन हजार एकोणीसपासून मुख्य प्रतोद म्हणून माझीच नियुक्ती झालेली होती आणि दोन हजार तेवीसला आम्ही ज्यावेळेस सत्तेमध्ये सहभागी झालो, सत्तेत समावेश झाला, त्यावेळी सुद्धा त्यावेळी सुद्धा मीच व्हीप कंटिन्यू असल्यामुळे आम्ही सुद्धा डिस्क्वालिफिकेशनसाठी या ठिकाणी पिटिशन दाखल केलेलं होतं. आता अध्यक्षांनी जो निर्णय घेतलेला आहे त्या बाबतीमध्ये खरं तर आम्ही पिटिशन दाखल केलेल्याचा विचार केला गेला पाहिजे होता, पण निर्णय हा पूर्ण आमच्या हातात न आल्यामुळे त्यात काय म्हटलेलं आहे हे येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये आम्हाला संपूर्ण कळेल आणि त्यानंतरच आपण त्या बाबतीमध्ये प्रतिक्रिया देऊ शकतो.
विरोधी बाकावरचे लोक म्हणतायत की नार्वेकर हे धृतराष्ट्र आहे, डोळ्याला पट्टी बांधून त्यांनी निकाल दिलेला आहे, त्यांनी कायद्याची हत्या केलेली.
नाही, आता ही आग लग गई है, ये आग कब बुझेगी ये दो हज़ार चौबीस के चुनाव के बाद में ही मालूम पड़ेगा. ही आग लागलेली आहे, आता त्या आगीमध्ये काहीतरी वेड्यासारखं बडबडावं लागतं आणि ते बडबडण्याचं काम काही नेत्यांवरती देण्यात आलेलं आहे. ती आग कशी जास्तीत जास्त वाढेल हाच त्यांचा प्रयत्न असणार आहे. आज आज ज्या विधानसभेच्या अध्यक्षांवरती त्यांनी आगपाखड केलेली आहे, ज्या विधानसभेच्या अध्यक्षाला कायद्याने पूर्णपणे अधिकार दिलेले आहेत, स्वातंत्र्य दिलेलं आहे, त्या विधानसभेच्या अध्यक्षांच्या बाबतीमध्ये आज जी काही बडबड झालेली असेल ती योग्य नाही आहे.
बरं, पण सर एक शेवटचा प्रश्न की याचिका केली जाऊ शकते जो निर्णय दिलेला आहे त्याच्या विरोधामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये पूर्वी शिवसेनेनं केली आहे, आता कदाचित शरद पवार गट सुद्धा करेल.
त्यांना पूर्ण स्वातंत्र्य आहे. याच्यानंतर ते हायकोर्टात जाऊ शकतात, सुप्रीम कोर्टात जाऊ शकतात, त्यांना त्याच्या बाबतीमध्ये स्वातंत्र्य आहे. आमच्या बाबतीतही आम्हाला थोडासा अन्याय झाल्यासारखं वाटतं की जे ज्या दहा लोकांनी या ठिकाणी डिस्क्वालिफिकेशन त्यांचं झालेलं नाही आहे, या बाबतीतही आम्ही निकाल वा वाचल्यानंतर तोही निर्णय आमच्या पक्षाच्या माध्यमातून किंवा आमच्या माध्यमातून तो घेतला जाणार आहे.
पाटिल साहब, फैसले के बाद ये कहा गया है कि जो विधानसभा अध्यक्ष है वो धृतराष्ट्र है.
एक शेवट.
अब इसके बारे में हम क्या बोलेंगे, ये तो आग लग चुकी है. उन्होंने आज की डेट में जो निकाल यहाँ पर प्राप्त हुआ है वहाँ पर उन्होंने सिद्ध करना चाहिए था कि पार्टी की लीडरशिप किसके हाथ में है. पार्टी की लीडरशिप उनको यहाँ पर अच्छे तरीके से वहाँ पर बयान नहीं करते आई.
फिर अध्यक्ष के पास में एक ही इलाज था कि दो दो अलग अलग गुटों में रहने वाली पार्टी, इसके लीडरशिप के बारे में मैं फैसला नहीं कर सकता। तो उनके पास बेस एक ही था, लेजिस्लेटिव असेंबली में जो विधायक है, विधायक किसके साथ में है, उस बेसिस के ऊपर आज उन्होंने ये आज का निकाल दिया है.
एन
पाटिल साहब, उन्होंने
पण सूची दहाचा
सी पी वाले मामले में उन्होंने कहा है कि जो दसवां शेड्यूल है वो लागू नहीं होता है एन सी पी वाले मामले में.
कहा कि कानून की हत्या की है और
ऐसे में जो शरद पवार गुट है वो ये कह रहा है कि संविधान का मजाक बनाया गया है, दसवें
टेंथ शेड्यूल का मजाक बनाया है.
नहीं, पहली बात तो टेन शेड्यूल आप एक तरफ रख दीजिएगा, लेकिन हमारा जो बेस था, जो लीडरशिप थी टेन शेड्यूल में आने के लिए, जो लीडरशिप थी वो लीडरशिप कानूनी तरीके से जो राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष की घटना रहेंगी, उसके अंदर जो नियम रहेंगे, रूल्स रहेंगे, उसके मुताबिक वो हुई थी क्या? तो नहीं हुई थी. राष्ट्रीय अध्यक्ष से लेके ग्राउंड लेवल तक, ब्लॉक लेवल तक उसकी नियुक्ति नहीं, निवडणूक के द्वारा नियुक्ति नहीं हुई थी. तो लीडरशिप के ऊपर ही बेस बेसिकली लीडरशिप ही इलीगल तरीके से थी. तो टेन शेड्यूल के बाद में तो उसके बाद जाना है. जो पार्टी का पार्टी का घटनाक्रम रहता है उसके अंदर राष्ट्रीय स्तर से लेके ब्लॉक लेवल तक जो चुनाव होके वहां पर पदाधिकारी नेम नेमे जाने चुके रहने वाले थे, वो कभी वहां पर इलीगल तरीके से बैठे थे. तो टेन शेड्यूल उसके बाद में आने वाला है. पार्टी की लीडरशिप ही इलीगल थी.
पार्टी के डिस्प्यूट को लेकर भी दो बातें आ रही हैं. चुनाव आयोग का कहना है कि डिस्प्यूट सालों से था, आ, यहाँ पर बताया गया कि कुछ महीनों से डिस्प्यूट था. डिस्प्यूट का
नहीं, बहुत एक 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 मैं आपको खुले तरीके से बता देता हूं, असंतोष जो बोलती बोले जाता है वो असंतोष काफी सालों से था, दबाया जा रहा था.
अंदरूनी मामला है पार्टी.
पार्टी एक संग रहने को ना इस तरीके से कोशिश लगातार किए जा रही थी, लेकिन अभी पानी सर के ऊपर चले गया, उसके बाद में ये डिसीजन हो गया.
एक प्रश्न होता, एक प्रश्न असा होता, विधानसभा अध्यक्ष आहेत त्यांनी व्हीपचा कुठे उल्लेख केला नाहीये.
ते मराठीतले एक एक सगळ्यात महत्वाचं म्हणजे पक्ष अध्यक्ष
सर एक एक एक, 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 एक सवाल हिंदी लेने दो.
विधानसभा अध्यक्ष आहेत त्यांनी व्हीपचा
जिन बारह लोगों को अयोग्य नहीं कराया गया, जो शरद पवार गुट के थे, उनको लेकर क्या आप कोर्ट जाएंगे?
हम उसके बारे में अभी आज जो निकाल यहाँ पर अध्यक्ष महोदय ने यहाँ पर जो निकाल दिया है उसके बारे में डिटेल ऑर्डर एक दो दिनों में हमारे तरफ आ जाएंगी. उन्होंने डिसमिस तो कर दिया है, लेकिन किस बुनियाद पे किया है इसके बारे में डिटेल्स अभी हमारे पास नहीं है. जरूर इसके बारे में सोचेंगे.
दहावा शेड्यूलचं पूर्णपणे हसं केलं जातंय असं ते म्हणाले.
विधानसभा अध्यक्षाने व्हीपचा वाचनात कुठे उल्लेख केला नाहीये. सूची दहाचा आहे त्याचंही पालन केलं नाहीये आणि हा निकाल अपेक्षित होता. म्हणजे जसं शिवसेनेचं झालं तसं या बाबतीत पण होणार असं अपेक्षित होतं, असं आधीच म्हटलं जातं. तर हा निकाल एकतर्फी लागला असं वाटतंय तुम्हाला?
नाही, आता हा निकाल अपेक्षित असण्याचं कारण म्हणजे काय, आमच्याकडे संख्याबळ नव्हतं का?
आमच्याकडे टेन शेड्यूलचा ज्या ठिकाणी या ठिकाणी उल्लेख केला जातो त्या बाबतीमध्ये समोरच्यांकडे तशा स्वरूपाचं टेन शेड्यूलप्रमाणे लीडरशिप ही कानुनी तरीकेने होती का, हे जर का प्रश्न आपण स्वतःला विचारले तरी नॅशनल लीडरशिपपासनं तर ग्राउंड लेवलपर्यंत, ब्लॉक लेवलपर्यंत लीडरशिप जर का आपल्याला निवडणुकीद्वारे निवडून गेलेले राष्ट्रीय अध्यक्षापासून तर तालुक्याच्या स्तरापर्यंत, कॉन्स्टिट्युन्सीच्या स्तरापर्यंत जर का आपले लीडर कुठलेच निवडले गेले नसतील तर याच्या बाबतीमध्ये एक कॉमन माणसाला जरी विचारलं तरी सुद्धा हा निर्णय आजचा जो दिलेला आहे त्याला सुद्धा ते जजमेंट देता आलं असतं.
दहाव्या शेड्यूलचं हसं केलं आहे आजच्या निर्णयानं असं जितेंद्र आव्हाड म्हणतात.
हसू तर पक्षाचे लीडरशिप निवडतानाच वारंवार दोन हजार पंधरापासनं निवडणुका न घेता केवळ नेमणुका केल्या, हे हसू झालेलं आव्हाड साहेबांनी कदाचित ते सांगायला पाहिजे होतं. धन्यवाद.
सर, दोन.